तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, ही पाच लक्षणे दिसली तर समजा देव तुमच्या पाठीशी उभा आहे. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. आपण DevachiKrupa म्हणजे काहीतरी अलौकिक, चमत्कारी किंवा अचानक मिळणारे मोठे यश मानतो. पण जर आपण या संकल्पनेकडे अधिक तर्कशुद्ध, मानसिक आणि व्यवहारिक दृष्टिकोनातून पाहिले तर लक्षात येईल की DevachiKrupa ही आकाशातून पडणारी कोणतीही वस्तू नसून आपल्या आत आणि सभोवताली सतत सुरू असणारी एक सकारात्मक ऊर्जा आणि अनुभूतीची स्थिती आहे. DevachiKrupa ओळखण्याचे तीन तर्कशुद्ध प्रकार. DevachiKrupa ओळखण्यासाठी आपण तीन प्रमुख स्तरांवर विचार करू शकतो. एक, आंतरिक शांती आणि स्वीकार. DevachiKrupa ओळखण्याचा सर्वात महत्त्वाचा आणि पहिला पुरावा तुमच्या मनाची अवस्था असते. अ. निस्वार्थ कृतज्ञता. कृपेची पहिली आणि सर्वात मोठी खूण म्हणजे कृतज्ञता. ही कृतज्ञता केवळ तुमच्याकडे असलेल्या भौतिक वस्तूंबद्दल नसते, तर तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणाबद्दल असते. श्वास घेता येणे, डोळ्यांनी पाहता येणे, कानांनी ऐकू येणे, निसर्गाची सुंदरता अनुभवता येणे यासारख्या साध्या गोष्टींची जाणीव जेव्हा तुम्हाला होते आणि त्याबद्दल तुमच्या मनात खोलवर धन्यवाद निर्माण होतो, तेव्हा तीच DevachiKrupa असते. ज्या व्यक्तीवर कृपा आहे ती व्यक्ती प्रत्येक अडचणीतही काहीतरी चांगले शोधते. माझ्याकडे काय नाही याऐवजी माझ्याकडे काय आहे याचा विचार करते. ही मानसिक स्थिती म्हणजे तुम्ही जीवनातील प्रत्येक गोष्टीचा स्वीकार केला आहे आणि हेच समाधान कृपेचा पुरावा आहे. ब. निर्भयता आणि शांती. जेव्हा तुमच्या मनात भीती आणि चिंता कमी होऊन स्थिरता आणि शांती येते, तेव्हा समजा की तुमच्यावर DevachiKrupa आहे. जीवनातील चढ उतार प्रत्येकाच्या वाट्याला येतात, पण ज्याच्यावर कृपा आहे तो त्या समस्यांमध्ये गडबडून न जाता यावर नक्कीच काहीतरी उपाय मिळेल किंवा हे सुद्धा निघून जाईल या आत्मविश्वासाने आणि समचित्ताने सामोरे जातो. त्याला माहीत असते की कोणती तरी अदृश्य शक्ती किंवा सकारात्मक ऊर्जा त्याची काळजी घेत आहे. ही निर्भयता केवळ मानसिक शक्ती नसून एका उच्च सत्यावरचा विश्वास आहे. DevachiKrupa ही कोणतीही समस्या कधीकधी दूर करत नाही, तर समस्येला शांतपणे आणि सक्षमतेने सामोरे जाण्याची शक्ती देते. क. माफ करण्याची क्षमता.
जेव्हा तुमच्या मनात दुसऱ्यांबद्दलचा द्वेष, मत्सर आणि राग कमी होतो आणि तुम्ही इतरांना सहजपणे माफ करू शकता, तेव्हा ही कृपेचीच निशाणी आहे. माफ करणे म्हणजे दुसऱ्यावर उपकार करणे नव्हे, तर स्वतःच्या मनाला नकारात्मकतेच्या ओझ्यापासून मुक्त करणे. जी व्यक्ती दुसऱ्याला माफ करते ती स्वतः प्रेमाची आणि करुणेची ऊर्जा बनते आणि याच करुणेमध्ये खरी DevachiKrupa वसलेली आहे. दोन. जीवनातील सकारात्मक बदल आणि संधी. DevachiKrupa तुमच्या बाह्य जीवनात कशा प्रकारे प्रकट होते हे ओळखणेही महत्त्वाचे आहे. अ. योग्य वेळी योग्य निर्णय. कधीकधी तुम्हाला जाणवते की अगदी अशक्य वाटणारी गोष्टही आपोआप तुमच्या मार्गातून दूर झाली किंवा तुम्ही अनपेक्षितपणे योग्य निर्णय घेतला. अचानक तुम्हाला योग्य व्यक्ती भेटते, योग्य कल्पना सुचते किंवा योग्य संधी मिळते. हे केवळ योगायोग नसून तुमच्या आंतरिक सकारात्मकतेमुळे आणि प्रामाणिक प्रयत्नांमुळे बाह्य जगात घडणारे सकारात्मक कंपन आहे. यालाच काही लोक भाग्य म्हणतात, पण अध्यात्मात याला कृपा म्हटले जाते. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयाप्रती प्रामाणिक आणि निस्वार्थ असता, तेव्हा तुम्हाला विश्वाकडून मदत मिळते. ब. अडथळ्यातून शिकणे. कृपा म्हणजे संकट नसणे नव्हे. ज्याच्यावर कृपा आहे त्यालाही अडचणी येतात, पण फरक एवढाच असतो की तो त्या अडचणींना शिक्षा न मानता एक संधी मानतो. प्रत्येक अडथळा त्याला काहीतरी शिकवून जातो. तो त्या अनुभवांना नकारात्मकतेने न पाहता उत्क्रांतीची प्रक्रिया मानतो. जेव्हा तुम्ही अपयशातूनही नवी प्रेरणा घेता आणि अधिक सक्षम बनून पुढे जाता, तेव्हा हे सिद्ध होते की तुमच्यावर कृपेचा हात आहे. अपयश हे तुम्हाला तुमच्या मार्गावर टिकवून ठेवण्यासाठी दिलेला मार्गदर्शन असते. क. आरोग्य आणि ऊर्जा. शारीरिक आणि मानसिक आरोग्य ही सुद्धा देवाची सर्वात मोठी कृपा आहे. अनेकदा आपण याकडे दुर्लक्ष करतो. जेव्हा तुम्हाला कोणतेही मोठे आजार नसतात, तुमचे शरीर तुम्हाला सहजपणे तुमच्या दैनंदिन व्यवहार करण्यास मदत करते आणि तुमच्यात सकारात्मक ऊर्जा भरलेली असते, तेव्हा हीच कृपा आहे. चांगल्या आरोग्याचा अर्थ केवळ रोगांचा अभाव नसून जीवनाचा आनंद घेण्याची क्षमता होय. तीन. वर्तमान क्षणाचा स्वीकार आणि निर्लिप्तता. कृपा ओळखण्याचा एक गहन पुरावा म्हणजे वर्तमान क्षणावर पूर्ण विश्वास ठेवण्याची क्षमता. अ. निर्लिप्त कर्मयोग.
ज्याच्यावर कृपा आहे तो व्यक्ती भूतकाळाच्या चुकांवर पश्चाताप करत बसत नाही आणि भविष्याच्या चिंतेत ऊर्जा वाया घालवत नाही. तो पूर्णपणे वर्तमान क्षणामध्ये जगतो. तो त्याचे काम, कर्म शंभर टक्के प्रामाणिकपणाने करतो, पण त्या कामाच्या फळाशी स्वतःला बांधून घेत नाही. त्याला माहीत आहे की परिणाम त्याच्या हातात नाही, तो केवळ प्रयत्न करू शकतो. फळाबद्दलची ही निर्लिप्तता तुमच्या मनाला तणावापासून मुक्त करते आणि ही मानसिक मुक्ती म्हणजेच कृपा आहे. जेव्हा तुम्ही फळाची चिंता सोडता, तेव्हाच तुम्हाला उच्च शक्ती मार्गदर्शन करू शकते. ब. जीवन प्रवाहावर विश्वास. तुम्हाला हे कधी जाणवले आहे का की काही गोष्टी तुमच्या इच्छेविरुद्ध घडल्या, पण कालांतराने त्या तुमच्यासाठी चांगल्याच ठरल्या? DevachiKrupa म्हणजेच हा जीवन प्रवाहाचा विश्वास होय. जीवनातील प्रत्येक वळण, मग ते कितीही वेदनादायक असले तरी, ते तुम्हाला एका विशिष्ट दिशेने नेत आहे आणि त्यामागे काहीतरी चांगला उद्देश आहे, अशी ठाम श्रद्धा जेव्हा तुमच्यात निर्माण होते, तेव्हा तुम्ही कृपेने वेढलेले असता. नियंत्रण सोडणे आणि स्वीकारणे या वृत्तीतच खरी शांतता दडलेली आहे. चार. दुसऱ्यांसाठी केलेले कार्य. अ. इतरांना मदत करण्याची प्रेरणा. ज्याच्यावर कृपा आहे त्याला केवळ स्वतःच्या सुखाचा विचार न करता इतरांच्या दुःखाची जाणीव होते. त्याला इतरांना मदत करण्याची आंतरिक प्रेरणा मिळते. ही मदत कोणतीही अपेक्षा न ठेवता निस्वार्थपणे केली जाते. जेव्हा तुम्ही इतरांचे दुःख कमी करण्याचा प्रयत्न करता, तेव्हा आपोआपच तुमच्या जीवनातील दुःख कमी होते. हे कर्म सिद्धांतावर आधारित आहे. जेव्हा तुम्ही प्रेम आणि करुणा निर्माण करता, तेव्हा तीच ऊर्जा तुमच्याकडे अनेक पटीने परत येते. दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद पाहणे हेच कृपेचे सर्वात सुंदर रूप आहे. ब. इतरांना प्रेरणा देणे. तुमच्या जगण्याच्या पद्धतीमुळे जेव्हा इतर लोक सकारात्मक जीवन जगण्यासाठी प्रेरित होतात, तेव्हा ती कृपा असते. तुमचे विचार, तुमचे आचरण आणि तुमची शांत वृत्ती लोकांना आशा देते. तुम्ही स्वतःच्या जीवनातून इतरांना योग्य मार्ग दाखवता. तुम्ही इतरांच्या समस्या सोडवत नाही, तर त्यांना स्वतःच्या समस्या सोडवण्याची शक्ती देता. हाच प्रभाव DevachiKrupa असते, जी तुमच्या माध्यमातून इतरांपर्यंत पोहोचते.
क. मीपणा विसरणे. जेव्हा तुमच्या कार्यामध्ये मीपणा कमी होतो आणि तुम्ही मी हे केले याऐवजी हे घडले किंवा मी या प्रक्रियेचं केवळ एक माध्यम आहे या भावनेने काम करता, तेव्हा तुमच्यावर कृपा आहे असे समजावे. यशामुळे गर्व न वाटणे आणि अपयशाने खचून न जाणे हेच कृपेचे ठळक चिन्ह आहे. जेव्हा तुम्ही नम्र आणि निरपेक्ष बनता, तेव्हा तुम्ही उच्च ऊर्जेशी जोडले जाता. पाच. ज्ञानाची भूक आणि आत्मशोध. कृपा केवळ बाह्य सुखात नसते, तर आंतरिक ज्ञानाच्या शोधात असते. अ. सत्याची तीव्र इच्छा. ज्याच्यावर कृपेचा वर्षाव होतो त्याला केवळ भौतिक गोष्टींमध्ये समाधान मिळत नाही. त्याला जीवन कशासाठी आहे, मी कोण आहे यासारख्या मूलभूत सत्याची तीव्र भूक लागते. तो केवळ धार्मिक विधी न करता जीवनाचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करतो. आत्मशोध आणि आध्यात्मिक वाढीची ही आंतरिक प्रेरणा म्हणजेच कृपा आहे. ही प्रेरणा तुम्हाला केवळ योग्य गुरु किंवा योग्य पुस्तकांपर्यंत नव्हे, तर तुमच्या स्वतःच्या आत्म्यापर्यंत घेऊन जाते. ब. चूक बरोबरीचा अभाव. कृपा प्राप्त झालेला व्यक्ती जीवनातील घटनांना केवळ चांगले किंवा वाईट अशा साध्या चौकटीत पाहत नाही. त्याला माहीत असते की प्रत्येक घटनेचे दोन पैलू असतात आणि प्रत्येक अनुभव तुमच्या शिकण्यासाठी असतो. तो इतरांचा किंवा स्वतःचा निकाल लावत नाही, तर समजून घेण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा तुमचे मन भेदभावापासून मुक्त होते आणि तुम्ही प्रत्येक व्यक्तीला किंवा परिस्थितीला तटस्थ दृष्टिकोनातून पाहता, तेव्हा तुम्ही उच्च चेतनाच्या जवळ असता, जी कृपेचेच लक्षण आहे. निष्कर्ष: DevachiKrupa हा केवळ एक विशिष्ट फायदा किंवा अचानक घडलेला चमत्कार नव्हे. DevachiKrupa ही जीवनाची एक पद्धत आहे. ती अशी मानसिक अवस्था आहे जिथे तुम्ही जीवनातील प्रत्येक क्षण स्वीकारता, कृतज्ञ असता आणि प्रेम व करुणा वाढवण्याचा प्रयत्न करता. तुम्ही जेव्हा तुमच्या प्रयत्नांमध्ये शंभर टक्के देता, पण फळाची चिंता न करता शांत राहता, तेव्हा तुम्ही कृपेच्या मार्गावर असता. DevachiKrupa कोणाला तरी मिळते आणि कोणाला तरी मिळत नाही असे नाही, तर ती आपल्या सर्वांभोवती आहे. फक्त तिची जाणीव ठेवणे आणि तिच्याशी एकरूप होणे हे आपले काम आहे. तुमची आंतरिक शांती, प्रेमाची वृत्ती, तुमची कृतज्ञता, तुमचा आत्मविश्वास आणि वर्तमान क्षणाचा स्वीकार हेच दर्शवतात की तुम्ही त्या अखंड सकारात्मक ऊर्जेशी एकरूप आहात, जी आपण DevachiKrupa म्हणून ओळखतो.
तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.